बातमी ठाण्यामधून. ठाण्यातील नितीन कंपनी उड्डाण पुलाखालील घाणीचं साम्राज्य पसरलंय. गर्दुल्ल्यांमुळे व्यायामासाठी येणाऱ्या नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. नागरिकांना चांगली सोय करून द्या, मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांची मागणी करण्यात आली आहे. नितीन कंपनी उड्डाण पूल परिसराचा या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी गर्दुल्ल्यांचं देखील वावर पाहायला मिळतोय आणि यापासून गर्दुल्ल्यांपासून हा उड्डाणपूल मुक्त करण्याची मागणी आता इथल्या नागरिकांनी केलेली आहे. आणि उड्डाणपूल परिसराचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
सुदृढ आरोग्यासाठी सकाळी आपण व्यायाम केला पाहिजे असं सर्वच जण म्हणतात. मात्र शहरामध्ये अनेक ठिकाणी पावसाळ्यामध्ये व्यायाम करण्यासाठी जागा मिळत नाही. मात्र जो काही ब्रिज आहे, ब्रिज खालचा पट्टा आहे, त्या ठिकाणी व्यायामासाठी जागा करण्यात आली होती. मात्र आता आपण पाहतोय या संपूर्ण जागेची दुर्दशा झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात कचरा जो आहे, कचऱ्याचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे काही पत्रे आहेत त्या पत्र्यांमुळे अडथळा जो आहे तो या सगळ्याच व्यायाम करणाऱ्या मुलांना येतो. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक येत असतात, त्याचप्रमाणे मुलं देखील व्यायामासाठी येत असतात. पावसाळ्यामध्ये हा एकच जागा जी आहे ही एकच जागा या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळी लोक ही व्यायामासाठी येत असतात. ठाणे महापालिकेने सुंदर अशा प्रकारे या पुलाचं सुशोभीकरण केलेलं आहे, त्याच्यावरती रंगरंगोटी केलेली आहे. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरसोय जी आहे ती मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना, त्याचप्रमाणे व्यायामासाठी नियमितपणे येणाऱ्या खेळाडूंना होत असते. त्यामुळे या सगळ्या गैरसोयीतून मुक्तता व्हावी अशी मागणी जी आहे ती व्यायाम करणाऱ्या सर्वच नागरिकांकडून त्याचप्रमाणे खेळाडूंकडून होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ठाणे महापालिकेचे सुरक्षा रक्षक जरी या ठिकाणी असले तरी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरप्रकार देखील चालतो. या सगळ्याला आळा घालण्यासाठी महापालिका येत्या काळामध्ये कशा प्रकारे पावलं उचलतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र मॉर्निंग वॉकसाठी ही जागा असून देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महापालिकेच्या कचरा जो आहे तो पडलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि याच्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Thane.